नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन, तुळशीबाग, पुणे. पुण्यातून स्वागत आहे. आज स्पेशली आपण एक अ, पैठणीचा महोत्सव सुरू केलेला आहे. त्याच्यानुसार तुम्हाला एक पैठणी दाखवणार आहे. ह्याच्यामध्ये प्रत्येकाची रेंज ही वेगवेगळी असणार आहे. फक्त प्युअर सिल्क, हँडलूम सिल्क आणि एक्सक्लुझिव्ह पैठण्यामध्ये आपण पैठणी महोत्सव सुरू केलेला आहे. ज्यांना पैठणी घ्यायची पण प्युअर हँडलूम पाहिजे, सिल्क पाहिजे, त्यांनी आपल्या शॉपला या, व्हिजिट करा. सध्या डिस्काउंट आहे. दहा जूनपासून सुरुवात झालेली सेलला, जे मी एंड होईपर्यंत तुम्हाला अपडेट देणार आहे. ज्यांनी नवीन असाल तर नक्की पेजला फॉलो करा. अशीच एक आपण आज सेलमधली प्युअर हँडलूम सिल्क दाखवणार आहोत, जी की प्रॉपर महाराणी पैठणी असणार आहे. या पैठणीचा ओव्हरऑल लुक बघा, सुंदर आहे. प्रॉपर हँडलूम आहे, लक्षात घ्या. ही सिल्क तुम्हाला प्रॉपर हँडलूम आहे, त्याच्यामुळे क्वालिटी तुम्हाला एक नंबर असणार आहे. ह्याची तर मार्केट प्राइस तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, महाराणी प्रॉपर हँडलूमची प्राइस काय आहे. प्रत्यक्षात या. ही फक्त तुम्हाला मार्केटमध्ये सतरा अठरा हजार रुपयाला विकतात, पण ही आपल्या इथं तुम्हाला प्रॉपर हँडलूम, लक्षात घ्या, अकरा हजार पाचशे, बारा हजार पाचशे ह्या रेंजपासून सुरुवात आहेत. ते तुम्हाला सत्तर ऐंशी हजारापर्यंत प्रॉपर एक्सक्लुझिव्ह कलेक्शनमध्ये तुम्हाला डिस्काउंट आहे आपल्या सध्याच्यामध्ये. ज्यांना हवे त्यांनी फास्ट या. हाच पीस पाहिजे तर एक एक पीस आहेत, लक्षात घ्या. ह्याच्यात कलर वगैरे नाही आहेत, कलर वगैरे नाहीत. फक्त हँडलूम प्रॉपर सिल्क येणार तुम्हाला, कलर वगैरे नाहीये. प्रत्येकाची रेंज, प्रत्येकाची डिझाईन आणि प्रत्येकाची क्वालिटी तुम्हाला वेगळी येणार आहे. त्याच्यात भरपूर पीस आहेत, फक्त सिंगल सिंगल आहे. फास्ट या, व्हिजिट करा. ज्यांना पैठणी घ्यायची त्यांच्यासाठी ऑफर असणार आहे. ऑफर लिमिटेड आहे. जोपर्यंत पैठणीचा स्टॉक आहे तोपर्यंत ऑफर लिमिटेड असणार आहे. फास्ट आलात तर तुम्हाला नक्कीच फायदा भेटणार आहे, लक्षात घ्या. नुसती ऑफर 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 म्हणून ऑफर भेटत नसते किंवा सेल धमाका हे म्हणून धमाका भेटत नसतो. त्यासाठी प्रॉपर सिल्क घ्यायचं असेल, क्वालिटी छान घ्यायची असेल, लक्षात घ्या, प्रॉपर सिल्क क्वालिटी एक नंबर आणि हँडलूम सिल्क घ्यायचं असेल त्याने नक्की नितीन वस्त्र निकेतन शॉपला व्हिजिट करा. छान पैठणी महोत्सव सुरू केलेला आहे आपण आजपासनं, त्याच्यामुळे बिनधास्त या आणि नितीन वस्त्र निकेतन शॉपिंग करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर नक्की पेजला फॉलो करा. हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा, कारण हे प्रॉपर महाराणी पैठणी हँडलूम असणार आहे. फक्त अकरा हजार पाचशे.